तर आज आहे dasra आणि सकाळी सकाळीच 7:30-8च्या दरम्यानच आमचे पप्पा सोनं घेऊन आले होते गावातून आणि मग ते ऋतूच्या हातून आत घ्यायचं चाललंय इथं. तर म्हणजे माझं आवरलं होतं, पण मी साडी नाही घातली, गाऊन घातला होता आणि स्वयंपाक चालला होता माझा. तर मग त्यांनी आवाज दिला, तशीच बाहेर आले. ऋतूला ओवाळलं वगैरे आणि जे सोनं होतं त्याला पण ओवाळलं. आणि सईला इथं म्हणत होते मी की ये पुढे ये पुढे, पण ती येत नव्हती. तर असं तर मग ऋतू आतमध्ये गेला, सोनं एका साईडला ठेवला आणि हा घट येतो तो आधी साईडला घेतला, हलवला, एका बाजूला ठेवला त्याने. आणि आजची सगळी pooja ही ऋतूच म्हणजे ऋतूच करणार आहे आपला. तर पहा इथं व्यवस्थित त्याने म्हणजे त्याचे बाबा जसं सांगत होते तसं तो करत होता. आणि पहिल्याच दसऱ्याला म्हणजे तो एवढं काहीतरी करतोय असं. तर तुम्हा सर्वांना पण happy dasra. तुमची पण छान अशी pooja वगैरे झाली असेल. तर आतमध्ये त्यांचं चाललं होतं आणि तोपर्यंत मी हे फावडं, कुदळ वगैरे, कुऱ्हाड आणि विळा, ते जे काय आपल्या शेतात लागतात त्या गोष्टी थोड्याफार इथं घरी होत्या ना ज्या शिल्लक त्या घेतल्या, बाकीच्या तिकडे आहेत वाटतं शेडमध्ये का काय. तर मग म्हटलं चला, आणि ह्या वस्तू तर लागतातच, आपण कसं शेतकरी तर आपल्याकडे ह्या वस्तू असतातच मेन म्हणजे, आणि याचंच मेन पूजन राहतं ना आज. तर म्हणजे जे शस्त्र आहे आपलं ते. तर छानपैकी इथं मी हे करत होते आणि कसं शेजारी गाणी असल्यामुळे मी व्हॉइस ओव्हर केले. तर मी इथं सांगत होते की आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा असं माझे वडील पण असं सगळं जे काही आपली अवजार आहे ना शेतासाठी ते छान वगैरे असे धुवून वगैरे ठेवणार. आणि मला काही काम असायचं, मी ना शेतात जाऊन आमच्या इकडं ना ह्या काळात एक खूप झेंडूची फुलं असायची आणि कोणाच्या शेतात असायचीच बरं काही. मग मी ती फुलं ना घेऊन यायची, शेतात जाऊन ती फुलं आणायची आणि त्याचे छान हार वगैरे बनवायची. आणि हाराचं काम आहे ना माझ्याकडेच असायचं, आपल्या गाडीला हार. आणि ना आमच्याकडं ह्या अवजारं तर असतातच शेतातली, पण याला इखणं का काहीतरी असं म्हणतात, इखणं पूजायची. तुमच्याकडं काय म्हणतात मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर इथं माझं ते काम चालू होतं. तर लहानपणी मग आम्ही सगळ्याला हार बनवायचो, घराला, ह्या इखणांना, गाडीला, सायकलीला, आणि मजा वाटायची तेव्हा हार वगैरे करायला. तर लहानपणी खरंच खूप मजा यायची.
पण आता कसं जसं जसं आपण मोठं होतो तसं तसं काही गोष्टी काळानुसार भरपूर मागं पडतात. आम्ही पार घरातली पक्कड, परत ते कानस असती, बऱ्याच जणांना माहीत असेल विळा वगैरे लावायला त्याला, तर ते म्हणजे सगळं असं पुजायचं, खूप असं एकदम सगळं लाईनीत लावायचं, एकदम लाईनमध्ये सगळं ठेवायचं. परत काय बोलतात त्याला, पार वगैरे ते असं म्हणजे बरेच जे जे काही आपलं रोजचं वापरातलं असतं ना ते भरपूर असं कैची वगैरे असं बरंच. आणि आजचा दिवस त्यांचाच असतो, एक दिवस त्यांना मान, त्यांना आंघोळ म्हणजे पहा असं आंघोळच नाही तर पहा मी पण अशी छान अशी सगळ्यांना मस्तपैकी आंघोळ घालत होते. आणि झाली आंघोळ घालून. आणि सईची लुडबुड लुडबुड असतेच बरं का, तिची आंघोळ झाली होती पण तिने असं स्वेटर घातलं होतं, वरती होतं. मग तिचं कसं असतं, तिचं नाही ऐकलं का ती पार कामातून जाते, त्यापेक्षा चला काही ना काही काम करून देते ना तेच महत्वाचं आहे, <laughs> नाहीतर ना रडत बसते मोठ्या मोठ्याने. तर चला इथं माझं हे सगळं धुवून वगैरे झालं होतं. आणि हे शूट आहे ना आपला रुद्रांश घेतोय. तर आता रुदू ना खरंच हुशार व्हायला लागलाय, <laughs> घेतो व्यवस्थित. काही काही थोडंसं अँगल चुकतात त्याच्याकडून पण असत. तर चला, तर pooja करायच्या अगोदर आपल्याला करायचे होते हार. तर इथं आम्ही दोघं पण नवरा बायको मस्तपैकी हार करायला बसले. फुलं आणली होती आणि आंब्याचा डगा आपल्या घरापुढचाच आहे. हार झाल्यावर दोन्ही घेतली pooja करायला. आणि त्यांना म्हणजे रुदूला त्यांनी सांगितलं की तो आष्टीगंध वगैरे नसतो का, गंधगोळी, गंधगोळी, हा मग ती छान अशी त्यांनी हातावरती मिक्स केली आणि सगळ्या देवांना एक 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 टीका लावायचं काम चाललं होतं त्याचं. तर मग त्याने इथं आपल्या इखणांना आपले शस्त्र जे असतात शेतकऱ्यांचे त्याची पण मस्तपैकी ऋतू pooja करत होता. त्याला पण टीका वगैरे लावून नंतर हळद कुंकू वाहिलं छान. त्याला म्हणजे जसं सांगत होतो आम्ही तसं तो करत होता. आणि फर्स्ट टाइमच त्याने केली बरं का इकडे pooja, म्हणजे ही pooja त्याने फर्स्ट टाइमच केली दसऱ्याला. म्हणजे कसा माग छोटाच होता, आता जरा मोठा झालाय म्हटलं मग चला एक एक गोष्ट मुलांना माहीत पण पाहिजे ना. तर मग त्याला सांगितलं हळदी कुंकू आहे. तर छान चालली होती आणि एकदम मन लावून त्याचं काम चाललं होतं. असं काय त्याचं ना, आणि एकदम निवांत राहतं त्याचं काम पण.
त्याला असं लई घाई वगैरे नाही आवडत. आपण जर म्हटलं ना आवर आवर, अगं म्हणतो थांब आई, आई थांब, तुला काय एवढी घाई आहे. तर मग छानपैकी पूजा करून नमस्कार वगैरे पण केला त्याने. तर अशा पद्धतीने छान पूजा झाली.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात आधी आज आहे dasra, तर तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर ऋतू पण तुम्हाला काय म्हणते बघा, happy Dasra.
Happy Dasara.
Happy Dasara. Sai पण म्हणते काय?
Happy
happy Dasara.
Dasara.
<laughs> तर चला इकडेच आहे मी सासरीचे अजून. तर आत्ता आवरले, साडी घातली. सकाळी काही एवढा टाईम नाही भेटला, तर त्यामुळं तरी काय 10:30च वाजले, तेवढा उशीर नाही झाला. आवरलंय बऱ्यापैकी, म्हणण्यापेक्षा सगळंच आवरलंय. तर अशी सिंपलच साडी घातली आहे. आणि हे गेले ते म्हणजे गावात, तर आम्ही तिघंच आहे आत्ता घरात. तर म्हटलं इंट्रो तरी करा. तर चला मी तुम्हाला दाखवते पूजा कशी केली आम्ही ती. चला दाखवली मी तुम्हाला कशी पूजा वगैरे. प्रत्येकाच्या इथं वेगळी नाही, अशीच पूजा करत असतील सगळीच, फक्त साहित्य हे वेगवेगळं असतं. आणि आम्ही सकाळी जरा लवकरच पूजा केली, आता 10 वाजलेत. आणि सकाळी काय झालं, लवकर उठले आणि मग ते सोनन ते पप्पा घेऊन आले. आम्ही घरातलं आवरतच होते, तर गावांवरच होते, तसंच ऋतूला ओवाळलं वगैरे ओवाळलं, म्हटलं जाऊ दे काय होतंय. तर झाली छान पूजा, हार वगैरे केले, घराला लावले पण, आणि फुलं वगैरे पण ऋतूने वाहिली. व्यवस्थित छान पूजा केली. ऋतूला जसं सांगन ना तसं करत होता. आणि कसं मुलांना पण ह्या गोष्टी माहीत पाहिजे ना, तर त्यामुळे त्याला सांगायला तसं करत होता तो. नाही ऋतू, कोणी पूजा केली?
मी.
हाय का?
हाय.
सईला ना नवीन ड्रेस आहे, म्हणजे कपडे आणलेत, पण तरी तिला ती कालचीच घालायची. तुम्हाला माहीत असतं ना कसं असतंय मुलांचं. म्हटलं जाऊ दे, घालती तर घालू दे. चला. तर दसऱ्यानिमित्त गावात होतं ब्लड डोनेट. तर आमचे आहो आले ब्लड डोनेट करून, आणि त्यांना एक आडोशाचं झाड भेटले, तर त्यांची लावायची तयारी चालू आहे इकडं आतमध्ये. तर चला तुम्हाला दाखवते मी. तर पहा कुठे झाड आहे ऋतू बघू. हा बघा रुद्रांश घेऊन बसलाय आपला. हा छान कसलं आडोशाचं झाड आहे. तर आता इथं खड्डा खणलाय. नको हात लावू बा कसं तर सई पहा, सईला फ्रॉक घालायची नाहीये, ऋतू तरी छान रेडी झालाय. तर पहा आता इथं झाड लावणार आहे. वडील आणि मुलाच्या हस्ते झाड आज लावण्यात येत आहे ब्लड डोनेट केल्याबद्दल.
मीच लावले.
तर हे पहा, त्यांना भेटले ब्लड डोनेटचं सर्टिफिकेट, सोनेरी ब्लड सेंटर. तसं जर्किंग भेटले त्यांना ब्लड डोनेट केले म्हणून. पण प्रॉब्लेम असा आहे का ते त्यांना येतच नाही, पण मला एकदम परफेक्ट बसतंय. <laughs> तर ते मला म्हणतात, अरे ब्लड डोनेट मी केलं आणि जर्किंग येते तुला. तर म्हटलं चला आता मला तर मला मीच घालत कधीतरी. आणि दाखवून एकदा घातलं का तुम्हाला नक्की दाखव. तर चला.
तर आता दुपारचे 1-1:30 वाजता आम्ही इथं आलोय. कुठं आलोय <laughs> बऱ्याच जणांना माहीत असेल. तर हे आहे आपलं येडगावचं धरण. तर तुम्हाला सांगू का, आपल्या घरापासून आहे ना मोजून 5च मिनिटं लागतात ह्या धरणावर यायला. मध्ये एक शॉर्टकट आहे, आम्ही त्याच रस्त्याने आलो. शॉर्टमध्ये मी तो एक व्हिडिओ टाकलेला आहे, याचा शॉर्ट केलाय कसं आलो आम्ही ते, तर तो नक्की पहा. आणि बघा ऋतू छान एन्जॉय करतोय. आणि ऋतूची खूप इच्छा होती की बाबा आपल्याला धरणावर जायचंय, धरणावर जायचंय, यांनी सांगितलं होतं ना ऋतूला. तर मग आलो होतो तर पहा एवढं छान वाटत होतं ना, खूप छान खरंच. म्हणजे मी आजपर्यंत समुद्र हा कधीच पाहिला नाही, पण असं वाटतं की समुद्र तरी काय याच्यापेक्षा वेगळा असणार आहे. तर बघा ना, असंच किती छान वाटतं. असं वाटतंय पुढच्या साईडला पार ढग खाली भिडलेत. तर असं नेचर मला तर खूप आवडतं असं पाहायला निसर्गाच्या सानिध्यात, आणि कोणाला नाही आवडणार ना. तर पहा किती छान वाटत होतं. आणि मी फर्स्ट टाइम आले बरं का, म्हणजे एवढं जवळ असून, तेच मी तुम्हाला सांगत होते का एवढं जवळ असून आहे ना, आमच्या लग्नाला आता 7-8 वर्ष झाले, तर मी पहिल्यांदाच आली धरणं. यांना बऱ्याच वेळा म्हटले जाऊ जाऊ, पण योग काय आला नाही. पण आज मुहूर्त भेटला, दसऱ्याचा मुहूर्त आज भेटला आम्हाला. तर नंतर म्हटलं चला जरा खाली जावं. तर यांना मी इथं विचारत होते की ते साईडला दगडी का लावतात, म्हणजे लावलेले आहेत ना बघा, हे भरपूर दगडी दिसतात इथं. तर नंतर आहे ना मला हा असा पक्षी आकाशामध्ये उडताना दिसला आणि म्हटलं चला तो पण एक व्हिडिओ काढावा. आणि खूप छान दिसत होता. आणि आम्ही जिथं म्हणजे जेवढा वेळ होतो ना इथं, तर बराच वेळ तो पक्षी तिथं फिरतच होता. तर हे ना आजूबाजूला बघा, म्हणजे पूर्ण भिंतीला आहे ना असे हे दगडी छोटे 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 दगडी लावलेले आहेत.
तर हे दगडी ना यांनी मला सांगितलं की अशा लाटा येतात ना, तर माती वाहून नाही जावी ना म्हणून मग ते दगडी लावलेले असतात, जेणेकरून माती जास्त जायला नको पाण्यामध्ये किंवा असं असं काहीतरी त्यांनी मला सांगितलं होतं ते. तर पहा तुम्हाला लाटांचा आवाज येत असेल ना. तर खाली गेलतो म्हटल्यावर ऋतू तर शंख आणल्याशिवाय राहणार नाही आणि मेन त्याला शंख आणण्यासाठीच जायचं होतं. तर चला तेवढंच आमचा तासभर गेला छान आणि छान वाटलं जरा वेगळं काहीतरी. तर मग गेलो घरी.
तर चला आता पॅकिंग वगैरे झाली बघा, बॅग रेडी केली, निघायचं आहे परत वापस बोटा. तर तेच तिकडून आले होते तसंच फक्त कपडे चेंज केलेत, बाकी निघाले आता. तर चला आता निघू, पावसाचं वातावरण दिसते, ढग येतात जातात. चला जेवण वगैरे केलं, परत भात घातला होता सकाळी, पण भाजी भाकरी खाली, आत्ता पण जेवण वगैरे करत कसं करून निघालं का मग टेन्शन नाही. आता किती वाजले? हां 2 वाजलेच आहेत आत्ता. तर केले पॅकिंग वगैरे, तर चला आता निघतो. आणि घरी कोणच नाही आहे ना, त्यामुळं खरंच असं ना यांना मी कालच म्हटलं, आणि काल पण दिवसभर मी एकटीच होते ना, तर असं एकदम सुनं सुनं वाटत होतं पार, असं घरात कोण नसल्यावरती ना असं करमतच नव्हतं. आणि आत्ता पण निघाले ना असं वाटतं की हा काय आलोय, नुसतं चाललोय, कोण नाही आहे ना घरात, त्यामुळं असं जरा थोडंसं विचित्रच वाटतंय, पण असं तर काय. तर जायच्या आधी घट उचलून ठेवायचं आहे, तर घरी कोण नाही त्यामुळं मग इथं आपलं तुरीमध्येच ठेवायचा, तुरी तिकडं. हा गणपती बाप्पा मोरया असं झालंय, गणपती बाप्पा मोरया. चांगल्या जागी ठेवा. हा ठेवा.
माडवे काय तुला?
मोरया बघा मोरया. अरे वा वा वा, व्हेरी गुड.
चलो. चला.
चला बुद्धी द्या म्हणा चांगली. चला आता आम्ही निघालोय, स्कार्फ वगैरे बांधले तोंडाला. आणि ऋदू गॉगल छान. हा इकडं सई बघा आपली, मी चालले. कशी म्हणते सई? हा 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 आईनी स्कार्फ बांधले ते सांगते तोंडाला. तर बघा आमचं बाजा बोजा घेतलाय आम्ही असा. तर चला हा, तर चला आलो घरी, पण अजून बॅगा वगैरे जाग्यावरच आहे. 4:30 वाजलेत. आता स्वयंपाक वगैरे काय करावं, खिडक्या ओपन करते, कसं एवढं दिवस बंद होतं ना. असं.
पेढे आणलेले. तर हो, आता आल्या आल्या ऋतू आणि ऋतूचे बाबा लगेच लागलेत गाडी धुवायला. म्हणजे ते त्यांची गाडी धुतात आणि ऋतूला पण सायकल धुवायची आहे ना त्याची. तर सायकल बाहेर काढली आहे, तो मस्तपैकी खेळतोय. तर चल तुम्हाला पण दाखवते. दसऱ्याची तयारी चालली म्हणतात, संध्याकाळचं निदान गाडीला वावळू. इथलं छान चमकते आता. बघा मस्तपैकी शॅम्पू टाकून बादलीत. अरे बास बास, लय फेस झाला ऋतू, घ्यावं होता. गाडी झाली ना हो? हा बघ, सायकल काही शॅम्पूची गरज नव्हती अहो, तसं निघलं असतं पाण्याने पण. हम्म? ऋतू बास हा. तर चला आता वाजले 6. घरातला आवरले, झाडलोट केलाय, किचन पण बरंचसं आवरलंय सॉरी. आणि आता ना घेतो देवपूजा करून, म्हणजे गाडीला वगैरे ववाळायचे. चला ताट केलंय मी, तर ताट केलंय, चला.
तर चला इथं आपली म्हटलं गाडी पुजून घ्यावी आणि ऋतूची सायकल पण पुजली मी. तर सकाळी काय झालं, सकाळी नाही पुजली गाडी वगैरे, धुतली नव्हती. मग इकडं आलो घरी, मग यांनी गाडी आणि ऋतूची सायकल छान अशी धुतली. मग दोघांच्या पण गाडीला म्हणजे सायकलीला आणि गाडीला छान असा हार वगैरे घेऊन आलते हे. आणि काय झालं ना, साडी घालणार होते मी बरं का, कारण आता एवढे दिवस साडी घातली आणि आज म्हटलं साडी घाला, म्हणजे घरी घातली होती तशी, पण म्हटलं पूजेच्या वेळी घालावं. पण हे म्हटले की आवर पटकन, बरा आहे ड्रेस. आणि मग त्यांना पण जरा बाहेर जायचं होतं, उशीर झालता. मग पुन्हा कसं खूप अंधार पडल्यावरती पण मग पूजायला नको वाटतं ना. तर मग म्हटलं चला, 6, 6:15 झाले होते काहीतरी. काय झालं, आल्यावरती घरातलं बसले आवरत जरा, कपडे वगैरे होती ती धुवून घेतली. म्हटलं कसं परत पाण्याचा प्रॉब्लेम, पाणी येणार होतं दुसऱ्या दिवशी, तर आपलं आवरून घ्यावं घरात पण. मग सगळा देवारा वगैरे यांनी आणि ऋतूनी साफ केला. घरात पण त्या दोघांनी छान अशी पूजा वगैरे केली. आणि माझ्या लक्षातच नाही, आपल्या ऋतूने पण आहे ना पूजा वगैरे मांडलेली आहे, तर त्याची क्लिप पण मी पुढं शेअर करल.
म्हणजे पूजा म्हणजे त्याचं जे होतं ना साहित्य शाळेचं ते. तर मग इथे छान अशी माझी पूजा चालू होती. यांनी हार वगैरे बांधलेले आणि पूजा चालू असताना गाडी चालूच हवी ना, बऱ्याच जणांना माहित असेल, त्यामुळं मग ते गाडीची लाईट तो फोकस तसा दिसतोय. आणि हे व्हिडिओ घेत होते. आणि मग नंतर गाडीला ओवाळलं तर गाडीच्या आणि सायकलीच्या मालकाला पण मी ओवाळलं. मग ऋदूला पण ओवाळून घेतलं आणि नंतर यांना पण ओवाळलं. आता आमची हे जरा कॅमेरा शाळेत ते जास्त पटकन फोटो पण नाही काढत. तर असं झाली अशी छान पूजा.
तर आता ऋदूला म्हटलं तू तुझ्या वह्या पुस्तकं पूज. तर पहा ऋदूची बॅग आणि आपल्या सईची बॅग, दोघांची बॅग आहे. आणि इथं त्यांचं ऋदूचं पॅड, सईचे ABCD, ऋदूचं सगळं पट्टी वगैरे, पेन्सिल, खोडरबर, अंकल पिन ते सगळं ठेवलं. त्याला म्हटलं सगळ्यांना हळद कुंकू लाव. हां, सईला पण लगेच पूजा करायची. दादा बरोबर. तांदूळ वगैरे व्हायचं. आणि ते फुलांचं पण ठेवा. तर चला, कुकरमध्ये भात झालाय, खीर झाली आहे आणि यांच्याकडून आज भजी काढून घेते. म्हणजे सगळं मी तयार केलंय, त्यांना म्हटलं तुम्ही काढा. आणि तसे पण ते करतात बरं का, मधी मधी कांदा बिंदा कट करून आणि छान करतात ते. त्यांना म्हटलं करा तुम्ही आज काय. आणि तुम्ही पण काय केलं आज दसरा स्पेशल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी म्हटलं होतं पोळ्या, पण आता यायला तिकडून आम्हाला उशीर झाला ना, तर त्यामुळं नाही. कारण कसं म्हटलं असं नेहमी काही सण आला का पोळ्या करून करून मी निदान शिकल तरी पोळ्या ना, म्हणून. तर चला, इथे लय लुडबुड चालू आहे. तर भेटते मी थोड्या वेळाने तुम्हाला. आता जेवण वगैरे घेतो करून. आता गरमागरम भजी लगेच खाऊन घेतो. पहा मस्त तळतात भजी. आणि कांद्याची या खेकडा भजी. हे असं बॅटर, पाणी वगैरे नाही ओतलं त्याच्यात. कांदा अगोदरच कट करून मीठ टाकून ठेवला होता. मीठ, हळद, ओवा, जिरी असं, आणि कोथिंबीर पण टाकली. पहा.
आणि बऱ्याच दिवसांनी म्हणजे बऱ्याच महिन्याने केले असतील ना भजी, का नाही आता? मागं एकदा पाऊस सुरू झाला तेव्हा एकदा केली होती सुरुवातीला, तर त्याच्यावर आज केली. श्रावण महिन्यात केली होती, श्रावण महिन्यात एकदा. मस्त. आणि कधीतरी बरं वाटतं खायला. गरम आहे गरम, आणि खरंच गरम आहे. तिला दिली असती पण गरम आहे. मीच आता फुकून खाणार आहे. चांगलं कुरकुरीत. तर या तुम्ही पण भजी खायला. तुम्ही पण केलेच असतील भजी वगैरे, पोळ्या बिळ्या. तुम्ही तर माझ्यापेक्षा छान स्वयंपाक केला असेल. पण छान आहे गरमागरम भजी. चला तर मंडळी, जेवण वगैरे झालंय, भांडी वगैरे धुवून घासून झालेत आणि फ्रेश झाले मस्त. आणि चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.